नमस्कार मंडळी, आज कुरकुरीत अशी गरमागरम भजी खाऊशी वाटली आहे, सोबत हिरवी मिरची फ्राय केलेली. तर चला बघूया. हे चार पाच कांदे घेतले आहेत मी, ते असे छान आहेत, पातळ आहेत ना, आपण कापून घेऊया. एकसारखे सगळे कांदे आपण कापून घ्यायचे, पातळ असे कापून घ्यायचे म्हणजे भजी छान होतात. तर आपण हे सगळे आहेत ना आता बाउलमध्ये काढून घेऊया. प्रत्येक पीस त्याचा आहे ना वेगवेगळा झाला पाहिजे. त्याला असं कुस्करून घेऊया छानपैकी. हे बघा, असं सगळे कांदे आहेत ना असे त्याचे पार्ट आहेत ना वेगवेगळे झाले पाहिजेत. असं पूर्ण आपण आहे ना त्याला कुस्करून घेऊया. आणि चार ते पाच हिरव्या मिरच्या आहेत ना मी बारीक कापून घेते. बारीक कापल्या ना की त्याचे ते दाणे पण येतात ना मिरचीचे भजीबरोबर, आणि त्या मिरच्याही खूप टेस्टी लागतात. म्हणजे ज्याला तिखट हवा आहे त्याने अशा प्रकारे कापून घ्या, ते भजीला वेगळीच टेस्ट येते त्याच्यामुळे. तर आपण ह्या मिरच्याही त्याच्यामध्ये आता घालून घेऊया. तुम्हाला कमी हव्या असतील तर तुम्ही कमी वापरा. आता आपण आहे ना एक वाटी घेतलं आहे बेसन पीठ आणि पाव वाटी घेतलं आहे तांदळाचं पीठ. एक वाटीला पाव वाटी बरोबर होतं. पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. बस एवढ्याच साहित्यात आपली भजी बनणार आहे. तर आपण काही घालायचं नाही आता.
इथे मी सोड्याचा वापर
केला नाहीये, कारण सोडा घातला ना गरमागरम भजी असल्यावरच त्या छान लागतात, नाहीतर थंड झाल्यावर ना नरम पडतात, म्हणून मी सोडा वापरत नाहीये. सोड्याचा वापर केला नाही ना आपली भजी शेवटपर्यंत कुरकुरीत राहते छानपैकी. तर आता थोडं थोडं पाणी घालून आपण आहे ना याला चांगलं मिक्स करून घेऊया. जास्त पाणी नाही वापरायचंय, थोडं पाणी घालून त्याला छान असं मिक्स करून घ्यायचं. नाही जास्त पातळ झालं पाहिजे आणि नाही जास्त घट्ट झालं पाहिजे. आता आपण गरम गरम तेलात आहे ना आता हे सोडून घेऊया भजी. तर मीडियम टू लो गॅसवर आहे ना चांगलं फ्राय करून घ्यायचे, म्हणजे छान कुरकुरीत होता. एकदम फुल गॅस नाही ठेवायचा, नाहीतर वरतीच ते करपतात आणि आतून कच्चेच राहतात. चार ते पाच मिनिट लागतात मीडियम गॅसवर करायला, पण छान निघतात मग बघाच. तर आपली भजी तळून झाली आहे. तर अशा प्रकारे आपण आपल्या सगळ्या भजी फ्राय करून घेणार आहोत. तर ही बघा आपली भजी झाली आहे आता सगळी फ्राय करून. कलर पण किती छान आलाय बघा तुम्ही.
आता भजी म्हटलं की त्या मिरच्या आल्याच, तर मध्ये चीर मारून हिरव्या मिरचीला फ्राय करून त्याच्यावर मीठ सोडलं. तर बघा तुम्ही किती छान झाले आहेत. तर या मग भजी खायला. खूप टेस्टी अशी भजी झाली आहे, गरमागरम कुरकुरीत भजी. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.